काल जे माझ्यावर गुन्हा कौस्तुभ बुटाला यांनी गुन्हा दाखल केला आहे त्याच्याबद्दल मला स्पष्टीकरण द्यायचं आहे. मुळात ही गोष्ट आहे दोन हजार जून दोन हजार बावीस, याला झाले दोन वर्ष. दोन वर्षापूर्वी मी काम त्यांनी घेतलेले, मी घेत दिलेलं रिटर्निंग वॉल होतं, एक सुरक्षा भिंत होतं. तर मी एक बबलू मेहता म्हणून आहे कॉन्ट्रॅक्टर, मिस्त्री सेंटरिंगवाला, त्याला ते काम दिलेलं आणि त्याचं सर्व काम परिपूर्ण त्यांचं केलं. त्यांचं म्हणणं आहे की तुझं माझं काम अर्धवट काहीतरी थोडं राहिलेलं ते पूर्ण कर, त्यामुळे ते माझे पैसे थोडे देत नव्हते. तेव्हा त्यांनी नंतर सर्व झालं, हिशोब झाला आमचा, त्यांनी माझे पैसे पण दिले. तेव्हा मला व्हॉट्सअपवर दोन वर्षापूर्वीचा मेसेज माझ्याकडे अजून आहे की तुला ह्याच्या पुढे बघून घे. नंतर ते सर्व काम परिपूर्ण केलं. सेंटरिंगचं मटेरियल बिटेरियल माझे त्या कामगारांनी सर्व घेऊन गेलेले आहेत. मुळात रूममधले ते वस्तू गेलेले म्हणतात. रूममध्ये वस्तू ठेवलेली चावी शेजारी शिंदे म्हणून आहेत, त्यांच्याकडे त्यांची चावी असते. आणि त्याच्यानंतर दोन वर्षात दोन कॉन्ट्रॅक्टर तिथं झालेले आहेत. एक रस्त्याचा भराव झाला त्यांचा, त्यांनी दुसऱ्याला काम दिलेलं आहे. माझ्यानंतर पण दोन कामगार झालेले आहेत. आणि दोन वर्षानंतर त्यांना आत्ता जाग आले कौस्तुभजींना की दोन वर्ष जसं काही बाहेरगावी होते, खेडला दहा वेळा येऊन गेले ते आणि त्यांना आत्ता जाग आले. म्हणजे हे जाणून बुजून माझ्यावर आरोप केलेले आहेत. मुळात बघितलं गेलं तर तिथं लोखंड जागेवर अजिबात नव्हतं. मी मा-, माझी माझं काम झालं तेव्हा लोखंड अजिबात नव्हतं, ना सिमेंटची बॅग नव्हती, ना काय नव्हतं. आणि मशिनरी बिशनरी सर्व त्यांच्या रूममध्ये त्यांची चावी त्यांच्या हँडवर करून मी दिले सर्व. मुळात परत त्यांनी माझ्यावर आरोप केलेत की हे सर्व वस्तू तू ट्रॅक्टरमध्ये घेऊन गेलोय. ट्रॅक्टर मुळात मी तिथं कुठं नेऊ आणि खुले आम्ही कशाला चोऱ्या करू, मला काय कमी नाही काय नाही. आणि हे आरोप सर्व खोटे आहेत, खोडसाळ आहेत. जर याच्यातनं काय मी सर्व सामोरं जायला तयार आहे. जर याच्यात काय निष्पन्न नाही निघालं तर मी कौस्तुभजींवर आबरू नुकसान दावा टाकेन.